सर्वांचे डोळे अश्रूने पाणावलेले आहेत आणि बाकीच्यांचं लक्ष आहे की आम्हाला केक केव्हा मिळणार. एक जरी जो जो आपण नाही का वातावरण म्हणतो, जरी जो पूर्ण भावनिक असला तरी थोडं हास्य असावं लागतंय. आणि मी तरी सांगतो की हे तुम्ही जेव्हा जे तुम्ही आमच्याबद्दल भाव दाखवता, जे आहे तुमच्यामध्ये भाव, हे भाव आपल्याला का जे एक गुरुदक्षिणा म्हणून आपण तुमच्याकडून मला जे तुम्ही सांगत होते की सर तुम्ही जाणार तेव्हा आम्ही तुला तुम्हाला एक पत्र देणार, गिफ्ट देणार, काय देणार. मी म्हणलं तुम्हाला काहीच नको आहे, मी जेव्हा पाहिजे तेव्हा मी सांगेन. आता तो क्षण आलेला आहे आणि मी तुमच्याकडून एक गिफ्ट म्हणून मागतोय की तुम्ही जेव्हा मला केव्हाही भेटणार तेव्हा तुम्ही मला एक शब्द सांगणार की सर आम्ही या शिक्षणामध्ये हे हे पुरस्कार मिळवला आहे, आम्ही या या दर्जामध्ये नाही का गुणवंत झालेला आहे आणि अभ्यासमध्ये मला प्रथम प्रथम क्रमांक मिळाला आहे किंवा मला उच्च गुण गुणांनी पास झालेला आहे, माझं सिलेक्शन झालेलं आहे, चांगल्या ठिकाणी निवड झालेली आहे, असं शब्द तुम्ही मला जेव्हा भेटणार किंवा जिथे कोणी दिसले तेव्हा तुम्ही मला सांगा ना की आम्ही या ठिकाणी आमचा विजयी झालेला आहे, आम्ही जिंकलेलो आहे, असं तुम्ही मला गुरुदक्षिणा म्हणून एक भेट म्हणून एक गिफ्ट म्हणून हे शब्द मला पाहिजे. सर्वांनी मला ते शब्द देतील असं मला आशा आहे. सांगणार ना की आपण अभ्यास करून एखाद्या क्षेत्रामध्ये चांगलं कामगिरी करणार आणि तो तुम्ही क्षण आम्हाला सांगणार. ठीक आहे, सांगणार सर्वांनी. अभ्यास करा, चांगल्या क्षेत्रात पुढे जा आणि संपूर्ण स्टाफ, विद्यार्थी वर्ग आणि हा जो परिसर आहे आणि या सर्वांचं खास करून त्या मावशांचं पण आणि सुनील दादा यांचंही आम्हाला खूप सहकार्य मिळालं आहे. जेव्हा काही साफसफाई किंवा वजन वस्तू उचलायची असेल किंवा काही हॉलचं पाण्याचं असं तसं, तेव्हा त्यांची मदत आम्हाला खरोखरच खूप लाभलेली आहे. एवढं बोलून थांबतो. तुम्ही चांगल्या गुणांनी पास व्हा, अभ्यास करा आणि तुम्ही जिथे कुठे विजय मिळवला तो क्षण आम्हाला सांगून दाखवायचा. ठीक आहे, सर्वजण अभ्यास करणार ना?